शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार एकशे पंचावन्न रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार आठशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सरासरी कापूस भाव होता सात हजार सत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. सी सी आयची कापूस खरेदी उद्यापासून ते नऊ तारखेपर्यंत, म्हणजे एक तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत सी सी आयची कापूस खरेदी बंद आहे. तर शेतकरी मित्रांनो, नऊ दहा तारखेपासून पुन्हा सी सी आयची कापूस खरेदी सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रायव्हेट खरेदी चालू आहे. उद्यासुद्धा प्रायव्हेट खरेदी चालू आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.